काल तांदुळवाडी तालुका माळशिरस या ठिकाणी पायोनियर कंपनीच्या वतीनं पी तेहतीस शून्य दोन विजय उत्सवाचं मोठ्या दिमाखात आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी पंढरपूर, माळशिरस, सांगोला, माढा, इंदापूर आणि मंगळवेढा आदी भागातून शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. यावेळी ज्या शेतकऱ्यांनी आपल्या शेतात पायोनियर पी तेहतीस शून्य दोन या वाणाच्या लागवडीतून एकरी तब्बल पस्तीस ते चाळीस क्विंटलचं उत्पन्न घेतलं होतं, त्या शेतकऱ्यांचा यावेळी सत्कार आणि सन्मान करण्यात आला. तसेच यावेळी पायोनियर कंपनीचे अधिकृत डीलर असलेल्या व्यापाऱ्यांना देखील सन्मानित करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्याने पंढरपूर येथील सुप्रसिद्ध असलेले प्रेरणा बीज भंडारचे मालक मोहन कासट यांचा देखील सन्मान करण्यात आला. मोहन कासट यांचं प्रेरणा बीज भंडार हे मागील अनेक वर्ष शेतकऱ्यांच्या सेवेसाठी अविरत काम करतंय. नामवंत कंपनीचे बियाणे, औषधं, विद्राव्य खतं आणि खात्रीशीर सल्ला यासाठी प्रेरणा बीज भंडारची पंढरपूर तालुका आणि परिसरामध्ये मोठी ओळख आहे. पायोनियरच्या या विजय उत्सवाच्या कार्यक्रमात शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी सुप्रसिद्ध व्याख्याते नितीन बानुगडे पाटील यांना देखील आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यांनी अलीकडचा तरुण आणि शेती या विषयावर उपस्थितांशी संवाद साधला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यामध्ये अनेकांनी हातभार लावला होता. यात विशेषतः ज्योतिराम गोडसे, सागर पाटील, दीपक राजमाने, जितेंद्र शेळके आणि संपूर्ण कोर्टेवा टीमनं मोठ्या उत्साहामध्ये सहभाग घेतला होता.